विजय बाबा वाकोडे पॅंथर नेते यांना उदगीरमध्ये सर्व आंबेडकर प्रेमी संघटनेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. परभणी येथील बहुजनाचे नेते, सर्वांसाठी आपले सर्व अर्पण करणारे, शेवटच्या क्षणापर्यंत न्याय हक्कासाठी लढणारे यांच्या आकस्मिक निधनाची वार्ता समजता त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, रवी डोंगरे, भीम आर्मी तालुका अध्यक्ष आकाश कस्तुरे, शहर अध्यक्ष राहुल कांबळे, माधव वाघमारे, प्रतीक कांबळे, सुरेश वाघमारे, महादेव सूर्यवंशी, धीरज वाघमारे, अमोल सूर्यवंशी आदींची यावेळी युवक उपस्थित होते.
महाराष्ट्रातील तमाम दलित बहुजनांचे वाघ विजयदादा वाकोडे यांचं काल हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं, कारण ते अत्यंत टेन्शनमध्ये होते. परभणीची दंगल त्यांच्या जीवावर लागली. दंगल जीवावर लागली असून सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू त्यांच्या जीवावर लागला. त्या सोमनाथ सूर्यवंशीचा काही दोष नसताना त्याचा बळी पोलिसांनी घेतला. बाबासाहेबांचे आणि किती सैनिक आपल्या समोर जाणार हे वाकोडे साहेबाला त्याचे प्रेम जीवावर लागल्यामुळे त्यांच्या रात्री अस्ताव्य झाल्यामुळे त्याचं रात्री निधन झालेलं आहे. आमच्या सर्व उदगीरमधील सर्व बहुजनवादी, आंबेडकरवादी, सर्व दलितवादी, सर्व संघटनेच्या वतीने त्यामुळे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून, दादा, तुम्हाला भगवान बुद्धाच्या चरणी आम्ही अर्पण हे विनंती करतो की तुमच्या आत्म्याला शांती लाभो. तुम्ही जरी या दुनियातून निघून गेला असला तरी तुमच्या आमच्या सावली कायम राहील. सर्वांच्या वतीने भावना व्यक्त करून त्यांना कोटी कोटी नमन करून आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
विजयदादा वाकोडे अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
विजयदादा वाकोडे अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.